मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, सायली म्हणत असते, सागर भाऊजी तुम्हाला जर आवडत असेल तर मी मुक्ताला बोलून बघू का? तर सायली ही मुक्ताला बोलाय जात असते. तर मुक्ताला सायली ही समजावून सांगत असते आणि म्हणत असते, तू हे सर्व काही सईसाठी करतेस ना, मग एकदा सईचा विचार करून बघ. मी पण मी पण आईवडिलांशिवाय राहिलेली आहे, तर मला सर्व काही माहिती आहे, तू फक्त सईचा विचार कर. तर इकडे सावनी मात्र मुक्ताचं आणि सागरचं लग्न मोडून आल्यानंतर हर्ष आणि सावनी हे दोघेजणे पार्टी करत असतात. तर तर सायली ही मुक्ताला समजून सांगत असते. तर मुक्ता म्हणत असते की तुला काय वाटलं मी हे लग्न मोडणार आहे आणि कुणाच्याही अशा बोलण्याने मी माझा विचार बदलणार आहे, आणि मला जर सई सईवर जर प्रेम करायचं असेल तर असं काठावर उभं राहून नाही, तर पाण्यात मला उतरावंच लागेल. आणि पण मला आता हे माहिती नाही पाण्यामध्ये किती लाटा येतील, पाणी किती खोल आहे, आणि मी माझी सर्व काही ताकद पणाला लावून मी सईला पोहायला दा शिकवणार. उदाहरण देत मुक्ता ही सायलीशी बोलत असते आणि म्हणत असते, मी हे लग्न सईसाठी करायला तयार आहे. तर बाहेर हे सागर कोळी म्हणत असतात की अर्जुनशी सागर म्हणत असतो, मला नाही वाटत ह्या एवढ्या लवकर त्यांचा निर्णय बदलतील, कारण त्यांचा निर्णय एकदा झाला की तो झालाच. माझ्याविषयी ते एकदा गैरसमज करून घेतला त्यांनी की तो परत सहजासहजी निघत नाही. तर तेवढ्यातच तिथे तर तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणत असते, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकून सर्वांनाच खूप आनंद होतो आणि सर्वच जण सा सागरची आई ही मुक्ताजवळ जाते आणि मुक्ताची दृष्ट काढते आणि म्हणत असते, मी खूप नशीबवान आहे बाई, तुझ्यासारखी मला सून मिळाली. असं म्हणत मुक्ता ही सर्वांची हात जोडून माफी मागत असते आणि म्हणत असते, सॉरी, मला हे नाटक करावं लागलं फक्त सावनीसाठी, कारण सावनी हा प्लॅन करूनच आली होती हे लग्न मोडण्यासाठी, त्याच्यामुळे मलाही हे नाटक करावं लागलं. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.